पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली चालू हंगामातील उष्णतेच्या लाटेच्या सज्जतेचा आढावा घेण्यासाठी नुकतीच बैठक पार पडली. पंतप्रधानांना एप्रिल ते जून 2024 या कालावधीतील तापमानाच्या अंदाजाबाबत माहिती देण्यात आली, ज्यात चालू हंगामातील उष्णतेचा अंदाज देण्यात आला. तसंच देशातील बहुतांश भागांमध्ये सामान्य कमाल तापमानापेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. विशेषतः मध्य भारत आणि पश्चिम द्विकल्पीय भारतात तापमानात सरासरीपेक्षा वाढ होण्याची सर्वाधिक शक्यता वर्तवण्यात आली आहे. अत्यावश्यक औषधं, सलाईन, आईस पॅक, ORS आणि पेयजल या संदर्भात आरोग्य क्षेत्रातील तयारीचा आढावा घेण्यात आला. दूरचित्रवाणी, रेडिओ आणि सोशल मीडिया यासारख्या माध्यमांद्वारे विशेषतः प्रादेशिक भाषांमध्ये आवश्यक IEC जागरूकता सामग्रीचा वेळेवर प्रसार करावा यावर भर देण्यात आला आहे. यंदाचा 2024 मधील उन्हाळा सामान्यपेक्षा अधिक कडक असण्याची शक्यता असल्यानं तसंच याच काळात सार्वत्रिक निवडणुका असल्यानं आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण NDMAद्वारे जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांचं प्रादेशिक भाषांमध्ये भाषांतर करून त्याचा व्यापक प्रचार करण्याचं आवाहन करण्यात आलंय. संपूर्ण सरकारी दृष्टिकोनावर पंतप्रधानांनी भर दिला. ते म्हणाले की केंद्र, राज्य आणि जिल्हा स्तरावरील सरकारच्या सर्व विभागांनी आणि विविध मंत्रालयांनी एकत्रितपणे यावर काम करणं आवश्यक आहे. रुग्णालयांमध्ये पुरेशी तयारी करण्यासोबतच जनजागृतीवरही पंतप्रधानांनी भर दिला. जंगलातील वणव्यांबाबत त्वरित माहिती घेऊन ते शमवण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली. पंतप्रधानांचे प्रधान सचिव, गृह सचिव, भारतीय हवामान विभाग आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अधिकारी या भारतीय हवामान विभागानं नुकत्याच दिल्लीत पृथ्वी भवनमध्ये माहिका सभागृहात ग्रीष्म ऋतू 2024 तसंच एप्रिल 2024चा पाऊस आणि तापमानासंदर्भात मासिक अंदाज जाहीर केला. प्रत्यक्ष आणि दूरदृश्य प्रणालीमार्फत सहभाग अशा संमिश्र पद्धतीनं आयोजित पत्रकार परिषदेत भारतीय हवामान विभागानं आगामी ग्रीष्म ऋतूत देशातील बहुतांश भागांमध्ये कमाल तापमान सामान्यपेक्षा अधिक राहण्याची शक्यता असल्याचं आणि विशेषतः मध्य भारत तसंच पश्चिम द्विकल्पीय भारतामध्ये तापमान वाढीची संभाव्यता असल्याचं जाहीर केलंय. या ग्रीष्म ऋतूच्या काळात पश्चिम हिमालयीन प्रदेश, ईशान्येकडील राज्य आणि उत्तर ओडिशाच्या काही भागात सामान्य ते सामान्यपेक्षा कमी तापमानाची शक्यता आहे, असा प्रसारमाध्यमांना संबोधित करताना भारतीय हवामान विभागाचे महासंचालक डॉ. मृत्युंजय महापात्रा यांनी सांगितलं आहे. एप्रिल ते जून 2024 पर्यंत अल निनो ते ENSO न्यूट्रलमध्ये संक्रमण अपेक्षित आहे. एप्रिल ते जून या कालावधीत आणि एप्रिल 2024च्या महिन्यात उष्णतेच्या लाटेच्या प्रभावाविषयी बोलताना डॉ. महापात्रा म्हणाले की उष्णतेच्या लाटेदरम्यान वाढलेल्या तापमानामुळे लक्षणीय धोके निर्माण होतात. विशेषतः वृद्ध, लहान मुलं आणि विविध शारीरिक व्याधींनी आधीपासूनच ग्रस्त असल्यामुळे संवेदनक्षम झालेल्या लोकांसाठी तसंच उष्णतेशी संबंधित आजार जसे की उष्णतेमुळे जाणवणारा थकवा आणि उष्माघात अशा लोकांना हा ऋतू जास्त त्रासदायक ठरू शकतो. तीव्र उष्णतेच्या दीर्घ कालावधीमुळे निर्जलीकरण होऊ शकतं, तसंच पॉवर ग्रीड्स आणि वाहतूक व्यवस्था यासारख्या पायाभूत सुविधांवर ताण येऊ शकतो. या आव्हानांना तोंड देण्यासाठी अधिकाऱ्यांनी कूलिंग सेंटर्सची सुविधा उपलब्ध करून देणं, उष्माविषयक सूचना जारी करणं आणि प्रभावित भागात शहरी उष्ण क्षेत्रात परिणाम कमी करण्यासाठी धोरणं राबवणं यासारख्या सक्रिय उपाययोजना करणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना उष्णतेच्या लाटेपासून मतदारांचा बचाव करण्यासाठी सावधगिरीच्या उपाययोजना करण्यासंदर्भात निवडणूक आयोगानं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहे, अशी माहिती राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे सदस्य आणि प्रमुख कमल किशोर यांनी दिली.